मंद्रुळकोळे ग्रामपंचायतीमध्ये सत्तांतर. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील परिवर्तन विकास पॅनलने मारली बाजी. पाटण तालुक्यातील ग्रामपंचायतींसाठी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देसाई गटाने आपले वर्चस्व कायम ठेवल्याचे चित्र कालच्या निकालातून स्पष्टपणे दिसत आहे. अत्यंत चुरशीची समजल्या जाणाऱ्या मंद्रुळकोळे गावच्या निकालाकडे संपूर्ण पाटण तालुक्याचे लक्ष लागले होते. यामध्ये ढेबेवाडी विभागावर वर्चस्व असलेल्या हिंदूराव पाटील बापू यांच्या नेतृत्वाखाली श्री ज्योतिर्लिंग ग्रामविकास पॅनेलचा देसाई गटाने अर्थात कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील परिवर्तन विकास पॅनेलने उलटून लावून 9-3ने विरोधकांचा धुरळा करत सत्तांतर घडवले आहे. या निवडणुकीमध्ये खरं पाहायला गेलं तर दिग्गज नेत्यांचीही अस्तित्व पणाला लागलं होतं. काहींनी बाजी मारली तर काहींना मोठा धक्का बसल्याचे चित्र आहे. माजी आमदार नरेंद्र पाटील तसेच रमेश पाटील यांच्या समर्थ साथीने तर सौ प्राचीताई नरेंद्र पाटील यांच्या अथक प्रयत्नांमुळे व युवा नेतृत्व माननीय रणजित सर्जेराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील परिवर्तन विकास पॅनलच्या माध्यमातून सत्ता खेचून आणली आहे. रणजित पाटील हे सर्वांना एकत्र घेऊन जाणारे नेतृत्व आहे. त्यांचं हे नेतृत्व येथील मतदार जनतेनं मान्य केल्याने हा सत्तांतराचा बदल घडल्याचे पाहावयास मिळत आहे. मंद्रुळकोळे गावातील ग्रामपंचायतचा निकाल हाती आला. यावेळी थेट जनतेतून सरपंचपदी भाग्यश्री रणजित पाटील तसेच सदस्य म्हणून वार्ड क्रमांक 1 मधून प्रमिला पाटील, अनिल शिंदे, कोमल गायकवाड तसेच वार्ड क्रमांक 2 मधून सर्जेराव कदम, सपना पाटील, मंगल परीट तसेच वार्ड क्रमांक 3 मधून गुलाबराव पाटील, पूनम काळुगडे असे एक सरपंच व 8 सदस्य निवडून येऊन परिवर्तन घडवून इतिहास घडवला. यावेळी पॅनल प्रमुख नामदार नरेंद्र पाटील तसेच रमेश पाटील, डॉक्टर प्राची पाटील, रणजित पाटील यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. या विजयाची मिरवणूक काढून गुलाल उधळून जल्लोष केला. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता येत नाही? कोणता म्हणता येत नाही?
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं. अण्णासाहेब पाटील यांचा, पाटील यांचा, डॉक्टर प्राची पाटील यांचा, माननीय नामदार शंभूराजे देसाई यांचा.
विजय.
कोण म्हणता येत नाही?